आयात करण्याचा प्रयत्न झालाय, कांदा बाहेरून आता येतोय. याचा अर्थ काय होतोय की या देशामध्ये शेतकरीच्या शेतीमालाला चांगला भाव मिळू नये, त्यांनी ग्रामीण विरुद्ध शहरी अशा प्रकारचं वाद पेटवण्याचा प्रयत्न सुरू आहे. या सरकारच्या धोरणाच्या विरोधात आपण एकत्र असलं पाहिजे. येणाऱ्या काळात निवडणुका असतील, आपण प्रश्न विचारला पाहिजे की आपण ज्या मतं आम्ही तुम्हाला दिले, तुम्ही आमच्यासाठी काय केलं, हे विचारण्याचं काम आपला अधिकार आहे. या नाशिक शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आयटेकच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत कर्मचारी असतील, आशा भगिनी असतील, अंगणवाडी सेविका असतील, ग्रामरोजगार सेवक असतील, हे सर्व काम करणारे गाव पातळीचे गाव कामगारांना सुद्धा या सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे. आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे चार चार महिने पगार होत नाहीत, ग्रामरोजगार सेवकांना सहा महिन्यापासून पगार नाही. आणि आपली मागणी आहे की किसान सभेची आणि आपल्या ग्रामरोजगार सेवक संघटनेची की रोजगार हमीच्या कामात गावाच्या बांधावरचं काम, शेतकऱ्याच्या बांधावरच्या कामाचा समावेश त्या रोजगार हमीमध्ये करा. शेतकऱ्याला जर वाचवायचं असेल तर शेतीवर होणारा जो खर्च आहे तो कमी झाला पाहिजे आणि रोजगार हमीतून पैसा हा जर शेतकऱ्याच्या बांधावरच्या कामावर खर्च झाला तर गावातल्या माणसाला, मजुराला गावातल्या गावात काम मिळेल आणि शेतकऱ्याला सुद्धा अप्रत्यक्षपणे मोठी मदत होणार आहे. पण सरकारची नीतिमत्ता त्या पद्धतीची नाही. म्हणजे सर्व प्रश्न घेऊन किसान सभा शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीपासून शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा झाला पाहिजे. जे आदिवासी बांधव वन जमीन कसतात, गायरान जमीन कसतात, त्यांना जमीन कसण्याचा अधिकार मिळाला पाहिजे आणि त्या सातबाऱ्यावर त्यांचं नाव आलं पाहिजे. ज्यांचं नाव सातबाऱ्यावरती आलंय त्यांना आजही कर्ज पुरवठा सरकार करत नाही. तोही प्रश्न घेऊन आपण संघर्ष करत आहोत. म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये गायरान जमिनीच्या प्रश्नावरती विदर्भामध्ये अतिशय मोठं काम आपल्या नेत्यांनी केलेलं आहे. येणाऱ्या काळात अठ्ठावीस एकोणतीस तारखेला भास्करराव आम्ही सर्व मुंबईमध्ये आहोत, त्या नेत्यांशी पण आम्ही चर्चा करणार आहोत आणि गायरान प्रश्न, गायरान जमिनीच्या प्रश्नावरती किसान सभेच्या वतीने एक मोठी परिषद घेण्याचा प्रयत्न विदर्भाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे आणि ते प्रश्न घेऊन राज्याच्या महसूल मंत्र्यांना त्या ठिकाणी बोलून आपलं दुःख मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. लोक म्हणतात की आदिवासी या देशाचा मूळ निवासी आहे. बोलताना एक असतं, पण द्यायची वेळ आली तर त्या माणसाला योजना असो की काही असो, ते देताना अनेक प्रकारचा भ्रष्टाचार करून त्या माणसाला वंचित ठेवण्याचा प्रयत्न होतो. म्हणून आपण प्रयत्न करणार आहोत की ज्या ज्या आपल्या योजना असतील आपल्यासाठी त्या पाठपुरावा करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. डांगोर्डे वकिलांनी सांगितलंय की संघटनेशिवाय पर्याय नाही, एक दिलाने राहिल्याशिवाय पर्याय नाही आणि कुठंतरी एकनिष्ठेने काम केल्याशिवाय आपला प्रश्न सुटत नसतो. म्हणून मी तुम्हाला शब्द देणार आहे आणि तुमच्याकडे शब्द घेणार आहे की आपण सर्व किसान सभेचे सभासद स्वतः होऊन आपल्या परिसरामध्ये किसान सभा बळकट करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करावा आणि शेतकरी शेतमजुरांची एकजूट बांधण्यासाठी आपण सहकार्य करावं. एक प्रश्नावरती आम्ही सातत्याने गेले तीन वर्षापासून सातत्याने लढतोय की शेतकरी आणि शेतमजुरांना पेन्शन देण्याचा कायदा या देशातल्या सरकारने केला पाहिजे. लोक म्हणतात की शेतकऱ्यांना कसं काय मिळेल पेन्शन?
परंतु ज्या ठिकाणी लाल बावट्याचं राज्य आमचं आहे, ज्या ठिकाणी सत्तेमध्ये आम्ही आलो, त्या केरळमध्ये असेल, बंगालमध्ये असेल, त्रिपुरामध्ये असेल, त्या ठिकाणी शेतकऱ्याला आणि शेतमजुरांना पेन्शन एक हजार ते पंधराशे रुपयापर्यंत आपण मिळवून दिलेली आहे. ज्याच्याकडे सातबारा असेल त्यांना पेन्शन मिळवून दिली वृद्धापकाळात, कारण शेतकऱ्याचं जीवन वृद्धापकाळी ज्या पद्धतीने जीवन जगावं लागतं ते अतिशय कठीण आहे. शेतकऱ्याला देशाचा पोशिंदा म्हणायचा, एका बाजूला आमदार खासदारांना लाख लाख रुपये पेन्शन द्यायची आणि जो शेतकरी संपूर्ण आयुष्यभर शेतीमध्ये राबतो त्याच्यासाठी म्हातारपणात मात्र अतिशय वाईट अवस्था होते. म्हणून आम्ही आम्ही जाणीवपूर्वक किसान सभेचं चांदवडला आपण राज्याचं अधिवेशन दोन हजार पाच मध्ये घेतलं होतं आणि त्यावेळेस निर्धार केला होता की या महाराष्ट्र सरकारने कायदा करावा. अनेक गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु अजूनही त्या गोष्टींना यश मिळालं नाही. कारण अनेक अटी आणि शर्ती टाकून ज्यांच्या नावाने जमीन आहे, ज्यांचे मुलं बाळ सोडून गेले त्यांनाच फक्त पेन्शन देऊ अशा प्रकारचं सांगून शेतकऱ्यांचे पेन्शन नाकारण्याचा प्रयत्न होतोय. म्हणून वृद्धापकाळी शेतकरी असेल, शेतमजूर असेल, यांना स्वाभिमानाने जगण्याकरता त्यांना किमान तीन हजार रुपये पेन्शन देण्याचा कायदा हा राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने करावा, ही आपली मागणी आहे. ही नुसती मागणी आपण करत नाही, आपली मागणी देशाच्या पंतप्रधानांपर्यंत पोहोचली. दोन हजार चौदाला पंजाबमध्ये मोठ्या सभेमध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं, माझं सरकार येऊ द्या, शंभर दिवसात पाच हजार रुपये पेन्शन देण्याचा कायदा करतो. आता झाले किती दिवस? शंभर दिवसाचे पाचशे दिवस संपले, आता हजार दिवस पूर्ण झाले, परंतु मोदी साहेब आपल्याला विसरून गेले, ते पेन्शन द्यायचे विसरले. स्वामीनाथन आयोग तर खूपच दूरच राहिला, ते तर म्हणतात देऊच शकत नाही असं त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट वरती लिहून दिलं. म्हणून या केंद्र सरकारच्या या सर्व धोरणाच्या विरोधात शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी अतिशय जागं राहून त्याचा जाब विचारला पाहिजे. येणाऱ्या काळात आपण आपल्या प्रश्न घेऊन आपण संघर्ष करू. या केंद्र सरकारने जे गरिबांचं नुकसान केलंय त्यामध्ये रेशनची व्यवस्था पूर्णतः मोडकळीस काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. अंगठे घेऊन घेऊन आधार कार्ड जॉईन करून करून पन्नास टक्के सुद्धा रेशन व्यवस्था जिवंत ठेवलेली नाही. याचा आपण विचार करणार की नाही? म्हणजे पेन्शन पेन्शन द्यायची नाही, रेशन हक्काचं ते काढून घ्यायचं. ज्या आमच्या माता भगिनींनी पाकिटामध्ये डब्यामध्ये पैसे साचून ठेवले होते ते जमा करून घेतले बँकेमध्ये आणि म्हणे की तुम्हाला आता नवीन पैसे देणार आहोत, आणि ते पैसे बँकेत आपण जमा केले आणि तो नीरव मोदी नावाचा एक आला आणि तो पाच हजार कोटी रुपये घेऊन तोही पळून गेला, तो विजय मल्ल्याही पळून गेला. म्हणजे आपले पैसे पळून जाण्यासाठी सरकार प्रयत्न करतं, आपल्या खिशातले पैसे बँकेत ठेवावेत. आजच्या मिनिटाला देशातल्या आणि आपल्या राज्यातल्या सर्व बँका अडचणीमध्ये आहेत, कारण तो विजय मल्ल्या पैसे घेऊन पळाला, तो नीरव मोदी पैसे घेऊन पळाला. आता करायचं काय? आमचे ग्रामरोजगार सेवकांचे खाते, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे खाते जिल्हा बँकेत आहेत. जिल्हा बँकच अडचणीमध्ये आली, कारण तिथं डायरेक्टर लोकांनी पैसे बदलून घेतले आणि ते पण जमा करून घेतले आरबीआय मध्ये. जर या देशामध्ये अशा प्रकारे मुठभर लोक जर काम करत असतील आणि गरिबाकडे दुर्लक्ष करत असतील तर यांना सत्तेवर ठेवायचं की नाही याचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. म्हणून येणाऱ्या काळात आपण आपली एकजूट कायम ठेवूया. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिलेली आहे आणि बाबासाहेबांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. पण खेदाने सांगावं असं वाटतं की आपण मोर्चे करतो, आंदोलन करतो, सर्व करतो आणि जेव्हा निवडणुकीचे वारं येतं पहिलं विचारतो लय जोर आहे त्याचा. जोर कोणाचा आहे? काय नाही, रात्रीचं लय भारी जेवण होतं आणि बाटली पण चांगली होती, दारू चांगली होती आणि काय तू पाचशेचं पाकिट येणारच आहे घरामध्ये, आपले किती मत यादी करून दे तुझी, तुझे पैसे घेऊन येतो मी. जर आपण अशा प्रकारे जर वागत असू तर मला असं वाटतं तर या देशामध्ये बाबासाहेब जर पुन्हा जन्माला आले तर ते आपल्याला माफ करणार नाही. म्हणून पुनर्जन्मावरती आपला विश्वास नाही, परंतु लोकशाही बळकट ठेवायची असेल तर धनधान्याच्या हातामध्ये जर सत्ता जात असेल आणि सर्वसामान्य लोकांचा पराभव होणार असेल तर या देशामध्ये गरिबाचं राज्य आणि गरिबांच्या योजना या पुढच्या काळात थोड्याफार ज्या काही चालू आहेत त्याही बंद होऊन जातील. कारण देशामध्ये आज परिस्थिती काय, पाचशे त्रेचाळीस खासदारांमध्ये तीनशे सदुसष्ट खासदार आहेत, त्यांची संपत्ती वीस कोटीपेक्षा अधिक आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, याचा जर हिशोब पाहिला तर जवळपास नव्वद टक्के शिक्षण सम्राट आहेत, ते साखर सम्राट आहेत. तालुक्यातच पहा काय परिस्थिती आहे आपली. जर या प्रकारचे आमदार आणि खासदार व्हायला लागले आणि आपण सांगायला लागलो की आम्हाला रेशन भेटलं पाहिजे, आम्हाला पेन्शन भेटली पाहिजे, ते म्हणते लय पैसे वाढले तुम्हाला, कसले रेशन कसले पेन्शन. त्यांना फक्त विकास पाहिजे. विकास म्हणजे काय, रस्ते करायचे अर्धे तुम्ही अर्धे आम्ही. अशा प्रकारचं जर सरकार येत असतील तर त्याला जबाबदार ते नाही तर ते जबाबदार आपण सुद्धा आहोत. म्हणून सगळ्यांना विनंती करेल की या पुढच्या काळात आपण ज्या महान लोकांचं नाव घेतो त्यांच्याप्रमाणे थोडेफार का असताना कृती करण्याचा प्रयत्न करूया. आपल्या तालुक्यामध्ये पाण्याच्या प्रश्नावरती गांगुर्डे वकील अभ्यासपूर्ण मांडणी करतायत, तोही प्रश्न घेऊन आपण लढणार आहोत. आणि शेतकऱ्यांना आपलं नारपारचं पाणी असेल, इतर अजून तुम्ही कोणतं म्हणतात धरण, हत्याघरांचा जो प्रश्न सातत्याने ते मांडतायत यावरती सुद्धा किसान सभा लढणार आहे. म्हणून आपण सगळ्यांनी एकजुटीने राहून येणाऱ्या काळात किसान सभेच्या नेतृत्वाखाली आपण स्वाभिमानाने जीवन जगण्याकरता या काळामध्ये आपण संघर्ष करूया आणि त्याचप्रमाणे पाठपुरावा करण्याकरता तुमच्यातलेच नेते तयार झाले पाहिजेत, कार्यकर्ते तुम्ही झाले पाहिजे. कारण आता काळ बदललेला आहे, अनेक दलाल तयार झाले आणि दलालांना असं वाटतं की आम्ही सर्व करतो. किसान सभेची भूमिका आहे की ज्याचा प्रश्न तरी रस्त्यावरती पण यावं, तरी फाईल पण तयार करावी, तरी कागदही समजून घ्यावा, कारण हे आपण लोकजागृतीचं काम करतो. म्हणून किसान सभेचे कार्यकर्ते हे अभ्यासू असतात, लाल बावट्याचे कार्यकर्ते अभ्यासू असतात. असा जो शिक्का आहे तो शिक्का नुसता चालणार नाही, तर आपल्याला सुद्धा समजून घ्यावं लागणार आहे. म्हणून येणाऱ्या काळात सर्व आपले केदारे साहेब असतील, जिरे कंपनी असतील, सगळ्यांना एक विनंती करेल की आपल्या सगळ्यांच्या पाठपुरावा करण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुमची साथ आम्हाला हवी. येणाऱ्या काळात आपली जमीन गायरान जमीन नावावर करण्याकरता सातत्याने आपण पाठपुरावा करू. आमच्याकडनं दोन पाच दिवस कमी जास्त झाले तर फोन करून आठवण करून देण्याची जबाबदारी जिरे पाटील तुमच्यावरती राहणार आहे. म्हणून तुम्हाला विनंती करेल की पाठपुराव्याशिवाय कोणते काम पूर्ण होत नसतं, म्हणून सगळ्यांनी आपण पाठपुरावा करून येणाऱ्या सर्व फायली पूर्ण करून जे काम तुम्हाला मी सांगितलेले ते या महिन्याअखेरपर्यंत पूर्ण करून आपण नागपूरच्या अधिवेशनाच्या पूर्वी आमदारांच्या भेटीसाठी आणि मंत्र्यांच्या भेटीसाठी नक्की जाऊया आणि गावकऱ्यांच्या सहकार्यानं, एकमेकांच्या सहकार्याने आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू. अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात आपला संघर्ष नेहमी चालू राहील, परंतु हा संघर्ष करताना कुणाचं नुकसान होणार नाही ही सुद्धा भूमिका आपली राहणार आहे. म्हणून गांगुर्डी वकील इथं आहेत, त्यांचा सुद्धा कायदेशीर तुम्हाला सर्व लाभ होणार आहे, म्हणून त्यांचा सुद्धा आपण सातत्याने सहवासात आपण राहावं. आणि भास्करराव शिंदे तुमच्याच तालुक्याचे असल्यामुळे आणि जिल्ह्याची जबाबदारी त्यांच्यावरती आहे, म्हणून त्यांना साथ देण्याचं काम आपण सर्वांनी करावं. आपण या उन्हामध्ये बसून आमचे विचार ऐकून घेतले त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि किसान सभेच्या या शाखेच्या उद्घाटनाप्रसंगी तुम्ही जो लाल बावटा किसान सभेचा बोर्ड या ठिकाणी लावला त्याबद्दल सगळ्यांचा आभार मानतो, सगळ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि तुम्ही आमच्यावर दाखवलेला विश्वास आहे तो विश्वास पूर्ण करण्याकरता आम्ही नेहमी कटिबद्ध राहू हा शब्द देऊन माझे दोन शब्द संपवतो. किसान सभेचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा. धन्यवाद.